नमस्कार, मी Kashish Roshan Borkar, college of agriculture Dondaicha. तर तुम्ही मार्केटमधले किंवा घरचे बियाणे पेरत असाल डायरेक्ट शेतामध्ये, तर तुम्ही तुमचे नुकसान करून घेत आहेत. त्यानंतर आपल्याला कळते की आपलं शेतामध्ये किती बियाणं उगवलेले आहे आणि किती नाही. त्यानुसार आपला वेळ आणि पैसा दोनही वाया जाते. म्हणून त्याआधी आपण पेरण्याच्या पहिले सीड जर्मिनेशन टेस्ट करावी. सीड जर्मिनेशन टेस्टसाठी तीन पद्धती आहेत. पहिला गोणपाट पद्धती, दुसरा पेपर पद्धती, तिसरा कुंडी पद्धती. सीड जर्मिनेशन टेस्ट गोणपाट पद्धतीने बघूयात तीन टप्प्यांनी. तर पहिल्या टप्प्यामध्ये गोणपाट घेऊन त्याचे 6 भाग करायचे आहेत. त्याला स्वच्छ पाण्यामध्ये बाटलीमध्ये धुवून पिळून घ्यायचे. त्या टप्प्यामध्ये आपण 3 गोणपाटचे जे भाग केलेले आहेत ते जमिनीवर हातरून घ्यायचे. नंतर 100 सोयाबीनचे बियाणे घेऊन आपण सोयाबीन रचून घ्यायचे 1 ते 2 सेंटीमीटर. उरलेले 3 गोणपाट आपण त्याच गोंटीवर ठेवायचे. परत त्याच्यावर पाणी शिंपडून घ्यायचे, त्याला गुंडाळून घ्यायचं, त्याला रबरनी गोल गोल टाईट पॅक करून घ्यायचे. ह्याच प्रकार आपण तिसरा टप्पा बघूया. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या गोणपटला कुठल्याही थंड जाग्यावर ठेवायचं. त्याच्यानुसार दिवसातून 2दा त्याच्यावर पाणी शिंपडायचे. त्याचनुसार 8व्या दिवशी आपण बघून घ्यायचे की आपले बियाणेला कोंब आले आहेत की नाही. परत पहिला मुद्दा, जे घरचे साठवलेले बियाणे आहेत ते आपण पेरू शकतो की नाही. दुसरा, बियाणाचा जास्तीत जास्त खर्च वाचतो. तिसरा, उत्पन्नात 20 ते 25% वाढ होते. चौथा, सीड जर्मिनेशन 70% पेक्षा कमी आला तर आपण बियाणे वाळू शकतो. तसेच त्यामुळे दुबार पेरणीची वेळ येत नाही. धन्यवाद.